ऑनलाईन गेमच्या नादात राहत्या घराच्या 14व्या मजल्यावरून उडी मारून एका शाळकरी मुलानं आपलं जीवन संपवलं. पिंपरी चिंचवडमधील किवळे भागात गुरुवारी 26 जुलैच्या रात्री ही घटना घडली. एक शांत संयमी मुलगा ऑनलाईन गेमच्या नादाला लागून रागीट चिडचिडा कसा बनला ही गोष्ट काल्पनिक नाही, 100% खरी आहे. जीव गेलेल्या मुलाच्या आईवडील आपल्या मुलासोबत असं घडलंय पण दुसऱ्या कोणासोबत असं घडू नये असं म्हणतात आणि म्हणूनच ही संपूर्ण घटना जाणून घेणं हे प्रत्येक आईवडील आणि सर्वसामान्य नागरिकासाठी महत्त्वाचं ठरतं. नमस्कार, मी योगेश, सिविक मिररमध्ये तुमचं स्वागत करतो. ऑनलाईन गेमच्या नादाला लागून एका शाळकरी मुलानं आपलं जीवन कसं संपवलं याचा घटनाक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पिंपरी चिंचवडच्या किवळे परिसरात राहणारं कुटुंब, आई वडील आणि एक 16 वर्षाचा मुलगा. मुलगा 10वीत शिकणारा, आई गृहिणी तर वडील कामानिमित्त परदेशी. मुलाला 9वीमध्ये अतिशय चांगले मार्क मिळाले. मुलगा 10वीत गेला आणि मुलाला मागील 6 महिन्यांपासून ऑनलाईन गेमचा नाद लागला. मुलगा सारखा लॅपटॉपवर game खेळायचा, स्वतःला खोलीत तासन तास कोंडून घ्यायचा, खोलीत एकटाच बडबडायचा. गेमचा नाद लागण्यापूर्वी हा मुलगा अतिशय शांत संयमी होता. मात्र game खेळायला लागल्यानंतर 6 महिन्यात तो रागीट आणि चिडचिडा बनला. इतकंच नाही तर घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना घाबरणारा हा मुलगा थेट किचनमधील चाकूची मागणी करायला लागला. त्याच्यातील हा बदल पाहून साहजिकच आईवडिलांना काळजी वाटली. हा मुलगा दार बंद करून लॅपटॉप घेऊन बसायचा, रूममध्ये कोणीही नसले तरी तासन तास एकटाच बडबडायचा, अभ्यास करायचा आहे असं सांगून रात्रभर जागायचा. इतकंच नाही तर तो पाणी प्यायला सुद्धा रूमच्या बाहेर येत नव्हता. 25 तारखेला काय घडलं? 25 तारखेला पुणे पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू होता. शाळांना सुट्टी देण्यात आली. या मुलाची सकाळी ऑनलाईन शाळा झाली. शाळा झाल्यावर त्याने सगळा दिवस game खेळण्यात घालवला. संध्याकाळपर्यंत तो गेमच खेळत राहिला. संध्याकाळी जेवण झाल्यावर तो पुन्हा खोलीत जाऊन बसला. 2 दिवसांपूर्वी त्याला व्हायरल फीवर झालं होतं. तेवढ्या 2 दिवसांपुरतं आईने त्याला दुसऱ्या खोलीत झोपायला परवानगी दिली होती. त्या रात्री 1 वाजला तरी त्याचा ताप उतरला नव्हता. त्यामुळं मुलाची आई जागीच होती. तेवढ्यात सोसायटीच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर एक मेसेज आला. एक मुलगा जखमी अवस्थेत सोसायटीच्या खाली पडला आहे असा तो मेसेज होता. आईला कुणकुण लागली. आई धावतच खाली पडलेल्या मुला बघते तर काय, तो तिचाच मुलगा होता. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या लेकाला पाहून आईच्या पायाखालची जमीन सरकली. मुलाला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं, मात्र तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. या संपूर्ण प्रकारानंतर घरात एक कागद सापडला. या कागदावर गेममधील कोडिंगच्या भाषेत काहीतरी लिहिलेलं आढळलं. त्यामध्ये मुलाला गेममधील टास्क देण्यात आला होता. त्याला घराचा नकाशा बनवायला सांगितलं होतं. त्यामध्ये घराच्या बाल्कनीकडे जाण्यास सांगितलं होतं. बाल्कनीला डासांसाठी लावलेली जाळी तोडून मुलाला बाल्कनीतून खाली उडी मारण्याचा टास्क देण्यात आला होता, असं या रेखाटलेल्या चित्रातून स्पष्ट झालं आहे. ऑनलाईन गेमच्या नादाला लागून मुलानं आपलं जीवन संपवलं होतं. गेमच्या नादाला लागण्यापूर्वी शांत संयमी, घराच्या वडीलधाऱ्या लोकांच्या धाकात राहणारा हा मुलगा चिडचिडा रागीट बनला, एकलकोंडा बनला. ऑनलाईन गेमच्या धुंदीत त्याने आपलं जीवन संपवलं. पिंपरी चिंचवडमधील किवळे परिसरात ही घटना घडली.
या घटनेनंतर मुलाच्या आईवडिलांना अश्रू अनावर झाले. आमच्या मुलाचं जे झालं ते इतर कोणासोबत होऊ नये, सगळ्या पालकांनी आपली मुलं काय करतात याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे, असं त्यांनी स्वतःला सावरत सांगितलं. तसंच नॉन ट्रेडिशनल वॉरफेअर पद्धतीच्या गेम्सच्या माध्यमातून नव्या पिढीला संपवण्याचा डाव आहे. डिजिटल इंडियामध्ये किती मुलांनी ऑनलाईन गेमच्या नादाला लागून आपलं जीवन संपवलं याची आकडेवारी सरकारने सांगावी. तसंच अशा प्रकारचे game इंडियन सर्व्हरला कनेक्टच होऊ नये अशी मागणी मुलाच्या आईवडिलांनी यावेळी केली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? ऑनलाईन गेम्स, लहान मुलांच्या हातात सतत दिसणारा मोबाईल, लॅपटॉप, पालकांचं मुलांकडे होत असलेलं दुर्लक्ष हे सगळं आताच्या काळातील महत्त्वाचे प्रश्न बनले आहेत. या सगळ्यांबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि सिविक मिररला फॉलो करा.